नमस्कार, मी Rahul Kulkarni. डॉक्टर Gauri Garjeंच्या आत्महत्या संदर्भामध्ये पोलीस सूत्राकडनं मला जी माहिती मिळाली त्याच्यामध्ये चार महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि संपूर्ण तपास हाच आता त्या चार मुद्द्याभोवती केंद्रित झालेला असल्यामुळं मला असं वाटलं की हे महाराष्ट्राने समजून घ्यायला हवं. तेवढेच मुद्दे मी सांगणार आहे की ज्या मुद्द्यामुळं पोलीस तपासाच्या प्रगतीमध्ये कुठेही बाधा येणार नाही किंवा असं होणार नाही की अ, कुणीतरी याच्यात फार सजग होऊन काहीतरी नको त्या गोष्टी करेल. मुद्दा क्रमांक एक, जेव्हा अनंतनी गौरीला फोन केला, कारण त्याचं आणि गौरीचं भांडण झालं आणि तो पंकजा मुंडे यांच्या कार्यक्रमासाठी निघाला. त्याचं असं म्हणणं आहे की तो कोस्टल रोडवरती आल्यानंतर त्यानं पत्नीला म्हणजे गौरीला खूप फोन केले आणि ती फोन उचलत नाही हे लक्षात आल्यानंतर तो घराकडे परत निघाला. परत निघाल्यानंतर तो आला, त्याच्या एकोणीसाव्या माळ्यावरती आल्यानंतर तिथून ती उचलत नाही म्हटल्यानंतर त्यांनी आधी तर बघितलं आपल्या फ्लॅटमध्ये, अपार्टमेंटमध्ये, आणि त्याला लक्षात आलं की पत्नीनं गळफास घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर तो रेफ्युज एरियामध्ये गेला आणि रेफ्युज एरियातनं त्यांनी जो प्रोटेक्टिव्ह भाग असतो विंडोचा तो तोडून तो आतमध्ये गेला आणि मग त्या ठिकाणी जाऊन त्यानं पत्नीला खाली उतरवलं, म्हणजे तिचा मृतदेह खाली उतरवला. इथे मुद्दा क्रमांक एक आहे पोलिसांच्या तपासाचा, ज्याला आपण प्रोटेक्टिव्ह भाग म्हणतो, म्हणजे ती जी काही रचना केलेली असते खिडक्यांसाठी जी व्हिजिबल असते, तर ती इतकी प्रोटेक्टिव्ह नसणं शक्य नाहीये. म्हणजे रेफ्युज एरियातनं येऊन तुम्ही अशा पद्धतीनं विंडोच्या आतमध्ये घुसून रेफ्युज एरियातनं तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. तो मुद्दा क्रमांक पहिला हाच आहे की जो प्रोटेक्टिव्ह भाग होता त्या विंडोचा तो खरोखरच प्रोटेक्टिव्ह होता की नाही ह्याच्याबद्दलचं एक्सपर्ट ओपिनियन मागवलं जाणार आहे. हे एक्सपर्ट ओपिनियन आल्यानंतर मग ह्या तपासाला नवी दिशा मिळेल. एक, आणि हे जे मी तुम्हाला सांगतोय हे कुठल्याही माध्यमाकडे नाही आहे सध्या, कारण मी वरिष्ठ सूत्रांशी बोललो आणि मग त्यांनी मला हे अत्यंत विश्वासानं जेवढं महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे या तपासातला तेवढा भाग सांगितला. दुसरा, जेव्हा अनंतनी गौरीचा मृतदेह पाहिला त्याच्यानंतर त्यांनी तो मृतदेह खाली उतरवला, which is natural. हे नैसर्गिक, आपण कुणी अशा प्रसंगात जेव्हा लोकांचं स्टेटमेंट वाचतो तर त्यांनी हेच केलेलं असतं. पण पुढं गंभीर गोष्ट आहे जी तपासात त्यांना असं वाटतं की याचा पण उलगडा होणं गरजेचं आहे. जेव्हा गौरीचा मृतदेह त्यांनी खाली उतरवला तर जी काही ओढणी असेल, गळफास ज्यांनी कुणी कशाने घेतला असेल तो तर त्यांनी खालचा भाग गळ्याचा काढला, नैसर्गिक गोष्ट आहे. पण ज्या सिलिंगला तिने तो गळफास लावला होता तो वरचा भाग का काढला? असं होत नाही जनरली की जेव्हा तुम्ही एका वेगळ्याच मानसिक स्थितीमध्ये असता तेव्हा तुम्ही वरचा भाग का काढता? आता त्याचा पोलीस तपास यंत्रणेला शोध घ्यायचा आहे की हा वरचा भाग का काढला. त्याच्यात अनंतला प्रश्न विचारले गेले आणि त्या प्रश्नाच्या उत्तरात त्याने असं सांगितलं की मी घाबरलो होतो आणि घाबरलेलो असल्यामुळे मी खालचा आणि वरचा दोन्ही भाग काढला. मुद्दा क्रमांक तीन, जेव्हा गौरीने आत्महत्या केली तिच्या शरीरावरती इतर कुठं व्रण आहेत का? जसं हगवणीच्या बद्दल बद्दल झालं होतं की तिच्या शरीरावरती बरेचसे व्रण आढळून आले होते. माझ्या माहितीनुसार तिच्या गळ्यावरती व्रण आढळून आलेले आहेत आणि ते व्रण हे आधीच्या त्यांच्या भांडणाचे आहेत की आत्ताच त्यांचं जे भांडण झालेलं होतं त्याचे आहेत, ह्या संदर्भामध्ये तपास केला जाणार आहे आणि ती माहिती आता तपासाच्या पुढच्या दिशेच्या दृष्टीनं महत्वाची आहे, कारण दोघांचं कडाक्याचं भांडण झालं होतं वगैरे. मुद्दा क्रमांक चार, इथे जेव्हा पोस्टमॉर्टम केलं गेलं तेव्हा ही जी संदिग्ध परिस्थिती आहे त्यामुळं आत्महत्या अशी नोंद केलेली नाही. गळ्याभोवती दबाव आला आणि म्हणजे साध्या भाषेमध्ये सांगतो, मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये ते शब्द वेगळे आहेत, ते तुम्हाला माहिती असतील, काही कानावर पडले असतील, ते सांगण्याची पण इतकी तपशिलात गरज नाही मला. तर गळ्याच्या भोवती दाब आला आणि त्याच्यातनं गुदमरून मृत्यू झाला अशी नोंद आहे, पण ती आत्महत्येची नोंद आहे अशी नोंद केली गेलेली नाही. सो ह्या चार गोष्टीभोवती तपास आहे. सत्तावीस तारखेला पुन्हा अनंतला जेव्हा हजर केलं जाईल तेव्हा ह्या प्रकरणाचा उलगडा होईल. काल आम्ही पहिले होतो ज्यांनी महाराष्ट्राला सांगितलं की लातूरच्या ममता हॉस्पिटलमध्ये त्या पेशंटच्या संदर्भामध्ये जी महिला जिच्या नावापुढं पती म्हणून अनंतचं नाव लावण्यात आलेलं आहे, तिचं अबॉर्शन झालं की डिलिव्हरी झाली, अजूनही मला कन्फर्म माहिती नाहीये कोण म्हणतं तिचं अबॉर्शन झालं, पण हे प्रकरण दोन हजार एकवीस आहे हे पण पहिल्यांदा मी महाराष्ट्राला सांगितलं होतं. आता डिफेन्स लॉयरनी बचाव पक्षानं हाच मुद्दा उपस्थित केलाय की दोन हजार एकवीस साली जी गोष्ट घडली त्याचा आता संदर्भ असण्याचं काही कारण नाहीये, ते म्युच्युअल अंडरस्टँडिंगने झालं होतं वगैरे वगैरे. आणि म्हणूनच मी काल त्या संबंधित महिलेचं नाव घ्यायचं टाळलं आणि ती जबाबदार पत्रकारिता सगळ्यांनीच करावी अशी अपेक्षा होती, कारण त्या महिलेचा ह्या सगळ्या प्रकरणाशी काहीही संबंध नाहीये. जर त्यांचे आताही तसे संबंध असतील तर, कारण विवाहित पुरुषाबरोबर अशा पद्धतीचे संबंध ठेवणं हे अलीकडे कायद्यानं जरी गुन्हा म्हणजे तुम्हाला कायद्यानं त्याचा गुन्हा करण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे कारवाई पण होत असते, तर हा पण तपासाचा महत्वाचा भाग आहे. आज बचाव पक्षाच्या वतीनं आम्ही पूर्ण सहकार्य करत आहोत असं सांगितलं, कारण काल आनंद स्वतःहून हजर झाला आणि तो हजर झाल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. जेव्हा आज गौरीवरती आनंदच्या मूळ गावी अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अंत्यसंस्कार करण्यात आले तेव्हा ते तयार नव्हते, तेव्हा व्हिडिओ कॉल करून त्यांना आनंदला कसं अटक केण्यात आलेलं आहे ते दाखवलं गेलं. त्यामुळे तोही भाग महत्वाचा होता आणि मग नंतर हे अंत्यसंस्कार पार पडले. बचाव पक्षाच्या वतीनं आज जी भूमिका मांडण्यात आली तीही महाराष्ट्रानं समजून घ्यायला हवी, कारण हे गंभीर प्रकरण आहे. आणि त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की बचाव पक्षाचं असं मत आहे की दोन हजार एकवीस सालच्या प्रकरणाचा संदर्भ घेऊन आता काय जे सांगितलं जातंय ते काही योग्य नाहीये. प्रत्यक्षामध्ये आता नवीन काही गोष्टी आहेत त्या तपासामध्ये बाहेर येतील. म्हणजे सूचकपणे वकिलांनी हे सांगितलं आणि तो बचाव पक्षाचा पूर्ण अधिकार आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकरणाचा इथे आता उल्लेख केला जातो आहे त्या प्रकरणाचा याच्याशी काही संबंध नाही, म्हणजे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स म्हणजे हे लग्नाआधीच आहे का लग्न झाल्यानंतरचं आहे, तर हे लग्न झाल्याच्या आधीचं ते आहे. फक्त ते एक्स्ट्रा मॅरिटल केव्हा होतं, लग्न झाल्यानंतर सुद्धा ते संबंध तसेच आहेत. तर त्याचा आता उहापोह उलगडा होणं बाकी आहे. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये वाद प्रतिवाद तर खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत, ते चालूच आहेत. श्रीमती पंकजा मुंडे यांनी सांगितलेलं आहे की पोलिसांनी योग्य तो तपास करावा. त्याच्यावरती अंजली दमानिया यांनी काही प्रश्न विचारले, त्याला श्री प्रकाश महाजन यांनी प्रतिवाद दिला वगैरे वगैरे. मला जरा वेगळाच मुद्दा ह्या निमित्ताने महाराष्ट्राला सांगायचा आहे की उच्च उत्पन्न गट असलेल्या कुटुंबातले, कारण मला मध्यंतरी जेव्हा हगवणे कुटुंबाचं सगळं वार्तांकन आम्ही करत होतो तेव्हा अनेक महिलांचे व्हॉट्सअपवरती वगैरे कॉल आले की त्यांना कसा त्रास होतोय त्यांच्या सासरच्या मंडळीकडून. तर त्या महिला, अर्थात मी त्यांना एवढीच मदत करू शकत होतो की तुम्ही पोलिसामध्ये जा. त्यातल्या काही महिला पोलिसामध्ये गेल्या पण आणि त्यांनी तक्रारी पण नोंदवल्या. त्याचबरोबर श्रीमती रुपाली चाकणकर यांच्याशी अनौपचारिक गप्पामध्ये पण मला लक्षात आलं की बऱ्याच कुटुंबामधले हे संघर्ष हे एका वेगळ्या पातळीवरती पोहोचलेले आहेत. आता जे गौरीच्या वडिलांनी म्हटलं ती तर खरंच मराठीत म्हण आहे, पण आता ती मला ह्या दुःखद प्रसंगी म्हणायची नाहीये. पण ते म्हणाले की आपल्या मुलीला तुम्ही गर्भश्रीमंताच्या श्रीमंताच्या घरी देऊ नका, तुम्ही गरिबाच्या घरी तुमच्या मुली द्या. तर हा जो संदर्भ मला ह्या पुण्यातल्या माझ्या माता भगिनींनी फोन करून मला जे सांगितलं, तर मला असं लक्षात आलं की हगवणे कुटुंब घ्या किंवा आता हे गर्जे कुटुंब घ्या, मधल्या काळात काही फिल्म इंडस्ट्रीमध्ये घडलेल्या घटना घ्या, काही राजकीय कुटुंबात घडलेल्या घटना घ्या, एक गोष्ट कॉमन आहे ते म्हणजे महिला ह्या अशा त्रासाला बळी पडतात आणि त्या सामाजिक प्रतिष्ठा, विवाह संस्थेतलं त्यांचं जे आत्ताचं स्थान आहे ते टिकवून ठेवण्याच्या कारणामुळं तो त्रास सहन करत राहतात. आणि म्हणून मग अशी एखादी आत्महत्या होते की जेव्हा हे सगळंच डोक्यांच्या डोक्याच्या वरून जातं. हगवण्याच्या तर बद्दल असं झालं की त्या दुर्दैवी मुलीचं तर प्रेम प्रकरण होतं. अर्थात त्या प्रेम प्रकरणाला वडिलांचा विरोध होता. तिथेही वडिलांनी म्हटलं होतं की मुलींनो तुम्ही प्रेम करू नका. अर्थात ते त्यांच्या भावनिक उद्रेकाचा भाग होता. इथेही गौरीचे वडील म्हणतात की बाबांनो तुम्ही तुमच्या मुलीला श्रीमंताच्या घरी देऊ नका, हाही त्यांच्या भावनिक उद्रेकाचा भाग आहे. शेवटी सामाजिक परिस्थितीमध्ये एक गोष्ट जी मला आता लक्षात येते ती ही आहे, कदाचित ती पूर्वी पण असेल पण आता माध्यम अत्यंत जबाबदारीनं वार्तांकन करतायत म्हणून, पण अशा ह्या आत्महत्या चर्चेच्या केंद्रस्थानी आल्या. बघा, त्यात हगवणे कुटुंबाच्या त्या प्रकरणानंतर महाराष्ट्रात एक सामाजिक चळवळ पण सुरू झाली की मी हुंडा घेणार नाही, हुंडा देणार नाही. अर्थात त्याची फलश्रुती यायला बराच काळ जाईल, पण ह्या सगळ्या प्रकरणाकडे म्हणूनच आपलं खूप बारकाईनं लक्ष असायला हवं आहे. कारण याच्यामध्ये ही डॉक्टर मुलगी आहे, ती एम एस म्हणजे तिने डेंटिस्टमध्ये तिचं पोस्ट ग्रॅज्युएशन सुरू होतं किंवा झालं पण होतं. ती नायर हॉस्पिटलला सहा महिने तिने प्रॅक्टिस केली असं मला वाटतं आहे की तिच्या एकूण सगळ्या प्रोफाईलवरून. सो थांबूया आपण इथे. ह्या चार महत्वाच्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या, त्या मी तुम्हाला सांगितल्या. तुम्हाला ह्या आमच्या एकूणच वार्तांकनाबद्दल तुमचं काही मत असेल तर ते जरूर आम्हाला कळवा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. सत्याच्या जवळ जाण्याचा, नीट अभ्यास करून सोप्या मराठीत मांडण्याचा आमचा हा प्रयत्न तुम्ही लाखोच्या संख्येनं पाहत आहात, त्याबद्दल thank you so much.